सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज सगळ्यांना आपल्या सगळ्यांचे लाडके संत म्हणजे प्रत्यक्षात त्यांनी पांडुरंगाशी एकरूप झालेले संत नरहरी सोनार. म्हणजे प्रत्येक साधू संताने त्या भगवान विठ्ठलाशी एकरूप होण्याचे कसे प्रयत्न केले. म्हणजे आपण maharashtra चं नाव घेतलं की maharashtra हे साधू संतांची जन्मभूमी पण आहे आणि कर्मभूमी पण आहे. मी अभंगाच्या माध्यमातून साधू संतांचं कसं स्मरण होईल, साधू संतांचं कसं चिंतन होईल, साधू संतांचे ते पवित्र जीवन चरित्र आपल्या लक्षात कसे मला आणून देता येतील किंवा आपल्याला त्या महान संतांचं, त्या महापुरुषाचं आपल्याला चिंतन कसं घडेल, कारण की संतांचं चिंतन केलेलं भगवंताला, पांडुरंगाला खूप आवडतं. भगवान पांडुरंग अतिशय या साधू संतांबरोबर एक रूपाने कसे राहिले आपल्याला अभंगाच्या रूपातून लक्षात येईल. पहिल्या प्रथम मी abhang वाचून दाखवतो. नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे, नाम अमृत हे सार, हृदयी जपा निरंतर, नाम संतांचे माहेर, प्रेम सुखाचे आगर, नाम सर्वामध्ये सार, नरहरी जपे निरंतर. संत नरहरी महाराज म्हणतात, नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे. भगवंताचं नाम जर घ्यायचं असेल तर त्याला पैसे वगैरे काही किंमत द्यावी लागत नाहीये. भगवान परमात्माचं नाम फुकटचं आहे आणि ते नाम फुकटचं आहे. नाम कसं आहे? अमृताचाही सार आहे. ते आपल्या हृदयामध्ये निरंतर आपण जपलं पाहिजे. नाम संतांचे माहेर, प्रेम सुखाचे आगर. म्हणजे संतांचं माहेर आहे नाम. नाम प्रेमाचा महासागर आहे. संत नरहरी महाराज म्हणतात, मी माझ्या हृदयामध्ये निरंतर जपत असतो आणि मी जपतो म्हणून आपण सगळ्यांनीही ते नाम जपलं पाहिजे, असं संत नरहरी महाराजांना सांगायचंय. आता संत नरहरी महाराजांचं आणि पांडुरंगाचं नातं जर सांगायचं म्हटलं तर मला किती एक जन्म घ्यावा लागतील, कारण की प्रत्यक्षात पांडुरंगाने या त्यांच्या मंगल भक्तीतून कित्येक दृष्टांत दिले. भगवान प्रत्यक्षात त्यांनी अनुभवला, भगवंतासोबत अक्षरशः संत नामदेवाचं कीर्तन श्रवण केलं. ही सर्व साधू संतांची मांदियाळी ना पांडुरंगाशी एकरूप होती. म्हणजे त्यांनी साधू संतांनी कधी जातीवाद केला नाही, जातीभेद केला नाही, कधी भेदाभेद केला नाहीये. ते सर्व चंद्रभागेच्या तटावरती एकत्र जमायचे, नामदेवानं कीर्तन करावं आणि भगवान पांडुरंगाने ते श्रवण करावं. अक्षरशः भगवान परमात्माने त्यांच्या सोबत राहणं पसंत करावं, म्हणजे त्यांचं नामस्मरण कसं असेल. म्हणजे भगवंत बघा, तुम्ही बाजारात जाताना प्रत्येक वस्तू तुम्हाला बिगर पैशाची मिळणार नाही. कोणती वस्तू घ्या, तुम्हाला 1 रुपयाचं चॉकलेट जरी घ्यायचं असेल तरी तुम्हाला ते विकत घ्यावं लागतं. पण हे भगवंताचं नाम कसं आहे, फुकटचं आहे. नामाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे, नाम अमृत हे सार, हृदयी जपा निरंतर, नाम संतांचे माहेर, प्रेम सुखाचे आगर, नाम सर्वामध्ये सार, नरहरी जपे निरंतर. मी ज्याचं नाव घेईल ना तर त्यानं उठून मला फक्त वाचून दाखवायचं आहे. डॉक्टर यश बेटा उठ.
नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरीरायाचे, नाम अमृत हे सार, हृदयी जपा निरंतर. नाम संतांचे माहेर, प्रेम सुखाचे आगर, नाम सर्वांमध्ये सार, नरहरी जपे निरंतर.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. संतांच्या जन्माकडे बाकीच्या गोष्टीकडे न जाता त्यांच्या ज्ञान अमृताकडे आपण गेलं पाहिजे. म्हणून संतांच्या परिचयाची गरज नाहीये, संतांचे परिचय प्रत्यक्षात भगवंत असतो. म्हणून साधू संतांचं श्रवण करत असताना आपली विवेकता आपल्याला कामाला आली पाहिजे, सावधचित्तेनं आपण श्रवण केलं पाहिजे. आणि संतांचा महिमा मी ठरवलंय पूर्ण चातुर्मास फक्त आणि फक्त संतांच्या अभंगावर, ववीवरती, दोह्यावरती, याच्यावरती मी बोलणार आहे. म्हणून आपण सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला पाहिजे. आणि जेवढं माझ्याकडून चिंतन होईल तेवढं हनुमंतरायाला विनंती करेल की हनुमंतरायाने करून घेतलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी ऐकायचे प्रयत्न केले पाहिजे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. एकदा आपण सगळे वाचूया, ओके? ठीक. नाम फुकाचे फुकाचे देवा
पंढरीरायाचे, नाम अमृत हे सार, निरंतर, संतांचे माहेर, प्रेम सुखाचे आगर, नाम सर्वांमध्ये सार, नरहरी जपे निरंतर.
हृदयी जपा नाम जय श्रीराम.